महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि हा प्रश्न सुद्धा महाराष्ट्रामध्ये महिलांवर आणि मुलींवर अत्याचाराचा अतिशय गंभीर आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. ठीक आहे, आता समिती गठीत झाली, आता तरी लवकरात लवकर कारवाई नाही तर समिती गठीत झाली, 2 वर्ष समितीचा अहवाल यायला लागतील, असं होऊ नये. मुख्यमंत्र्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांचं एक हात आहे. आणि लवकरात लवकर जी DGPच्या अध्यक्षतेखाली कमिटी आहे त्यांचा लवकरात लवकर अहवाल केंद्र शासनाला गेला पाहिजे.
होती, पण काही अधिकारी होते, IPS अधिकारी, पण तुम्ही आता तुमची पत्रपरिषद मी स्वतः अटेंड केली होती.
कोण? उदाहरणार्थ
एक महत्व.
मोर्चाची धडकी घेऊन, कारण की 5 तारखेचा मोर्चा हा भव्य नाही अतिभव्य निघणार होता. उद्धवजीची शिवसेना, राज ठाकरेची मनसे, आमचा पक्ष काँग्रेस, बाकी सर्व पक्षांनी त्याला पाठिंबा दिला होता. आणि अतिभव्य 5 तारखेचा मोर्चा निघणार होता. त्याचा धसका घेऊन राज्य शासनाने हा GR रद्द केलेला आहे. पहिली गोष्ट, अशा पद्धतीचा GR आणण्याची काही आवश्यकता नव्हती. फार चर्चा त्याच्याबद्दल झाली आहे, सगळ्यांचा मोठ्या प्रमाणात विरोध आहे. अनेक मान्यवर ज्यांना राज्य शासनाने पुरस्कार दिले त्यांनी आपले पुरस्कार वापस आम्ही करू अशा पद्धतीची जर सक्ती जर हिंदीच्या बाबतीत होत असेल तर असा हिंदीला कोणाचा विरोध नाही. आपल्या विदर्भात, आपल्या नागपूरमध्ये तर मोठ्या प्रमाणात हिंदी बोलतात, हिंदीला विरोध नाही, पण हिंदीची प्राथमिक शाळेच्या शिक्षणामध्ये सक्ती नको याच्यासाठी विरोध होता.
सर, देशामध्ये एक हे बुद्धगयाचा जो महाबोधी विहार आहे हा खूप वाजलेला आणि गाजलेला एक आंदोलन आहे, जो दिल्लीमध्ये पण आंदोलन झालेलं आहे, बुद्धगयाला पण आंदोलन झालेलं आहे. तो अजूनपर्यंत त्याचा निर्णय झालेला नाही आहे. त्याच्यात गवई साहेब आलेले आहे नागपुरामध्ये. ह्या विषयात कुठला याच्यामध्ये चर्चा झालेली नाही, कुठंच आलेलं नाही आहे.
कसं आहे, त्याच्यासाठी भंतेजी आहेत, अनेक भंतेजींनी त्याच्यासाठी आंदोलन केलं आहे आणि त्यांची जी मागणी आहे ती केंद्र शासनाकडे त्यांची मागणी आहे. त्याच्यामुळे केंद्र शासनाने या सर्व भंतेजींना बोलवून त्यांची बाजू ऐकून घेतली पाहिजे आणि त्या पद्धतीचा निर्णय त्यांनी केला पाहिजे.
ठीक आहे.
हिंदी सक्तीच्या विषय
ठीक आहे सर.
जी काही आहेत त्या बाबतीत जर त्या अहवालाला विरोध असेल तर त्या सर्व बाबीचा विचार करून राज्य शासनाने पाऊल उचलला पाहिजे. आता अहवाल राज्य शासनाकडे आला म्हणजे उद्धवजींनी केलं असं होत नाही.
माशेलकर समितीचा अहवाल आला होता.
आला असेल ना अहवाल तर स्वीकार करावाच लागतो ना, पण या सरकारने GR काढला त्याचा आणि स्वतः आता GR काढले आणि स्वतःच त्यांनी आता माघार घेतली. GR काढायच्या पहिलेच त्यांनी या सर्व गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता की आपण अशा पद्धतीची सक्ती आपण करू शकतो का. अनेक राज्यामध्ये, गुजरातमध्ये सुद्धा हिंदीची सक्ती नाही आहे. मग अशा पद्धतीनं कोणाच्या दबावाखाली हिंदीची सक्ती महाराष्ट्रात लागू करणं हे अयोग्य आहे. आणि एक चांगलं झालं की काल त्यांनी तो निर्णय मागे घेतला. पैमाने पे जो महिला के ऊपर अत्याचार होता है, लड़कियों के ऊपर अत्याचार होते हैं, उसके लिए जब मैं राज्य का गृहमंत्री था उस टाइम हमने एक शक्ती कायदा लाया था. उसके प्रावधान ये थे कि ऐसी कोई महिला के ऊपर या 16 साल की नीचे की लड़की के ऊपर या और कोई इसके ऊपर अत्याचार होते हैं तो उसको फांसी की शिक्षा दी जाए, इस प्रकार के प्रावधान उसमें थे. और ये शक्ती कायदा मैं जब गृहमंत्री था 2020 में, मतलब 5 साल पहले, हमने महाराष्ट्र की विधानसभा और महाराष्ट्र की विधान परिषद में उसको मंजूरी दिया और मंजूरी देने के बाद में केंद्र शासन को मंजूरी के लिए भेजा. लेकिन बीच में जो IPC और CRPC में जो कायदा जो था, IPC और CRPC रद्द करके BNS जो आया, उसके मद्देनजर रखते हुए केंद्र शासन ने राज्य शासन को 1 साल पहले चिट्ठी लिखा 2 जुलाई 2024 को कि इसके बारे में आप एक समिति गठित करके इसका अहवाल जल्द से जल्द हमको भेजो ताकि इसको हम इस्तेमाल करने के लिए परमिशन देंगे. 1 साल हो गया, राज्य शासन ने इसकी कमेटी का गठन नहीं किया. अभी अभी इसका कमेटी का गठन हुआ है करके हमारी मांग है कि कमेटी का 1 साल ऐसे बहुत ही महत्वपूर्ण विषय के लिए राज्य शासन ने 1 साल का वक्त क्यों लिया? अभी तक तो समिति गठित करके उसका रिपोर्ट आना चाहिए था.
घेतला होता
तो अभी कम से कम समिति गठित हुई है, इसकी जल्द से जल्द मीटिंग होना चाहिए, इसका अहवाल आना चाहिए और राज्य शासन केंद्र शासन को भेजना चाहिए ताकि उनकी परमिशन आने के बाद में शक्ति कायदा Maharashtra में लागू होने के बाद में इस प्रकार की जो महिला अत्याचार की जो घटना है वो घटना कम हो सकती है.
आणि तो अंतिम मंजुरीसाठी आम्ही केंद्र शासनाकडे पाठविला होता. पण मधल्या काळामध्ये आपल्याला माहीत आहे की IPC आणि CRPC ऐवजी आता नवीन संहिता जी आली आहे BNS, त्याच्यामुळे एक वर्षापूर्वी केंद्र शासनाने राज्य शासनाला पत्र पाठवून कळवलं की तुम्ही एक समिती गठीत करा. म्हणजे 2 जुलै 2024ला केंद्र शासनाने राज्य शासनाला कळवलं की तुम्ही एक समिती गठीत करा.
आणि समिती गठीत करून हे जो नवीन आता IPC CrPCच्या जी BNS आलेला आहे त्याच्या तरतुदीनुसार तुम्ही समिती गठीत करून त्याचा अहवाल आमच्याकडे पाठवा, जेणेकरून आम्हाला अंतिम मंजुरी देता येईल. पण अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे की एक वर्षापूर्वी केंद्र शासनाने राज्य शासनाला कळून सुद्धा समितीचं गठन झालं होतं. आत्ताच नुकतंच समितीचं गठन झालेलं आहे. म्हणजे एक वर्ष केंद्र शासनाने कळून सुद्धा समितीचं गठन झालं नाही. मोठ्या प्रमाणात जे महिलांवर आणि मुलींवर जे अत्याचार होतात त्यांना थांबवण्यासाठी हे शक्ती विधायक अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे जर एक एक वर्ष समिती गठीत करायला जर राज्य शासनाला लागत असेल तर शासनाची उदासीनता या संपूर्ण प्रकरणामध्ये दिसते. कारण की हा जो शक्ती कायदा होता याची जर अंमलबजावणी आपण जर महाराष्ट्रात केली तर मोठ्या प्रमाणात या महिलांवरील अत्याचाराच्या घटना आपण थांबवू शकतो. कारण की यामध्ये 16 वर्षाखाली जे मुलीवर जर सामूहिक बलात्कार झाला असेल त्याच्यासाठी मृत्यूदंडाची शिक्षा आहे, म्हणजे फाशीची शिक्षा या शक्ती विधेयकामध्ये प्रस्तावित केलेली आहे. त्याच्यामुळे एक वचक राहिला असता अशा पद्धतीचे ज्यांची मनोवृत्ती राहते त्या अशा आरोपींवर, त्याच्यामुळे लवकरात लवकर हे बिल येण्यासाठी आता तरी राज्य शासनाने याच्या बाबतीत पुढाकार घेऊन लवकरात लवकर समितीचं गठन झालं आहे आता आणि लवकरात लवकर त्यांच्या मिटिंग झाल्या आणि त्यांची जर अहवाल जर पुढे केंद्र शासनाला पाठवला तर त्या पद्धतीनं लवकरात लवकर केंद्र शासन त्यांना मंजुरी देऊ शकते. त्याच्यामुळे लवकरात लवकर याच्या बाबतीत राज्य शासनाने पावलं उचलली पाहिजे आणि ही उदासीनता ज्या महिलांवर आणि मुलींवर जे अत्याचार होतात ती दूर केली पाहिजे. काही प्रश्न विचार असेल विचारू शकता.